Hotgi road विमानतळाच्या तपासणीनंतर डीजीसीए पथक विमान परवान्याबाबत सकारात्मक आहे. विमानतळाला पुढील 15 दिवसात विमानसेवेचा परवाना मिळू शकतो. या दरम्यान solapur ते मुंबई, solapur ते बंगळुरू, solapur ते तिरुपती अशी विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू होतील, असे जिल्हा प्रशासनाकडून बुधवारी सांगण्यात आले. होटगी रोड विमानतळावरील 50 कोटी रुपये खर्चून विविध कामे करण्यात आली आहेत. या कामांची पाहणी करण्यासाठी डीजीसीएचे पथक solapurात दाखल झाले आहे. या पथकातील 4 सदस्यांनी बुधवारी पाहणी केली. पुन्हा गुरुवारी पाहणी होणार आहे. हुतात्मा एक्सप्रेसला आता माढ्यात थांबा. स्थानकावर आरक्षण केंद्रही सुरू. प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने माढा रेल्वे स्थानकावर हुतात्मा एक्सप्रेसला सोमवार तारीख 9 पासून थांबा सुरू करण्यात आलेला आहे. शासकीय अधिकाऱ्यासह पोलिसाला अज्ञात भामट्यांकडून लाखोंचा गंडा. कंपनीच्या नावाने बनावट ॲपच्या माध्यमातून शेअर बाजारात जास्त नफ्याचे आमिष दाखवून लाखोंचा गंडा घालण्याचे प्रकार अलीकडे वाढत आहेत. यात solapurातील एका शासकीय अधिकाऱ्यासह पोलीस हवालदाराचीही मोठी फसवणूक झाल्याचे आढळून आले आहे. solapurातील दुकाने रात्री 10 नंतर बंद. पोलीस उपायुक्तांच्या नेतृत्वात रात्रगस्त. विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई. रात्री 9 ते 10 या वेळेत गणेशोत्सव मंडळांना भेटी. solapur शहरातील दुकानांसाठी रात्री 10 वाजेपर्यंतच परवानगी असल्याने त्यांना 10 नंतर दुकाने सुरू ठेवता येणार नाहीत. अत्यावश्यक सेवेतील दुकाने वगळून, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. आतापर्यंत आमची 125 जागांवर सहमती. mahavikas aghadiची सत्ता येणार, 180 जागा जिंकणार, बाळासाहेब थोरात यांचा दावा. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत mahavikas aghadiचा विजय होईल असं म्हटलंय. एमआयएम सोबत बैठक झाली की नाही? दानवे म्हणाले नाही, तर जलील म्हणाले माहिती घ्या, मुंबईत आमची बैठक झाली. Mahavikas आघाडीमध्ये एमआयएमला घेण्याचा प्रश्नच नाही, आम्ही एमआयएम सोबत जाणार नसल्याचे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केले आहे. काँग्रेसचा आरक्षण विरोधी खरा चेहरा उघड झाला. rahul gandhiंच्या विधानावरून एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. rahul gandhiंच्या या विधानावरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी टीकास्त्र सोडलं आहे. ऑडी हिट अँड रन प्रकरणातील कारचे आरटीओ अधिकाऱ्यांकडून इन्स्पेक्शन, कारच्या स्पीडबाबत माहिती समोर. नागपुरातील Audi car hit and run अपघातात मोठी बातमी समोर आली आहे. अपघातात ज्या ऑडी कारने हा अपघात केला त्या कारचे आरटीओ अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन केले आहे.
राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढलेला दिसत आहे, तर काही भागात पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज राज्यातील 2 जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. जाणून घेऊयात हवामानाच्या संदर्भात सविस्तर माहिती. आगामी काळातील विधानसभा निवडणूक, विविध सण व उत्सवांच्या पार्श्वभूमीवर solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने गुन्हेगारांच्या भोवती कारवाईचा फास आवळण्याच्या मोहिमेस गती देण्यात आली असून बुधवारी एकाच दिवशी 3 सराईत गुन्हेगारांना solapur व धाराशिव या 2 जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिले आहेत.